तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझी यूट्यूबची जर्नी. तर मी एक सबस्क्रायबरपासून तर साडेपाच हजार सबस्क्रायबरपर्यंत कशी पोचलेली आहे ते आज तुमच्यासोबत माझ्या सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे. आणि खूप काही माझा एक्सपिरियन्स म्हणजे जेवढे मी व्हिडिओ टाकलेले आहेत त्यावर आलेल्या कमेंट आणि लोकांनी मला जे ट्रोल केलेलं आहे, खूप लोकांनी मला मागं ओढायचा प्रयत्न केलेला आहे, त्या सगळ्या गोष्टी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि मी जेव्हा पण व्हिडिओ बनवते तेव्हा मी व्हॉइस देते, पण आज मी तुमच्या एकदम समोर येऊन म्हणजे कॅमेरासमोर येऊन बोलत आहे. तर मी तुम्हाला माझ्या सगळ्या गोष्टी सांगणार आहे आणि जर हे ऐकून पण तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारू शकता. तर पहिली गोष्ट की मी मागच्या वर्षी म्हणजे एक मागच्या वर्षी मी यूट्यूब चॅनल चालू केलं होतं आणि त्यावेळेस मी जेव्हा चालू केलं, मी तुम्हाला सांगते की माझे दोन महिन्यामध्येच पाच हजार सबस्क्रायबर झाले होते. फक्त दोन महिन्यातच, दोन महिन्यामध्ये माझ्या यूट्यूबवर पाच हजार सबस्क्रायबर झाले होते. आणि माझी चुकीच मला नडली. तर मला असं वाटायचं की यूट्यूबवर व्हिडिओ टाकल्याने लोक आपल्याला ट्रोल करतात, लोक आपल्याला जज करतात की ही ही अशी आहे, यूट्यूब हिला पैशाची गरज आहे म्हणून ही यूट्यूब चालू कर केलेलं आहे हिने, ही तिच्या शरीराचं प्रदर्शन करत आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे माझ्या माइंडवर थोडा इफेक्ट झाला आणि मी मध्येच माझं यूट्यूब चॅनल बंद केलं. आणि मग खूप दिवसानंतर मला इतका पश्चाताप झाला त्या गोष्टीचा, तर खरंच मला खूप वाईट वाटलं की मी लोकांचं ऐकून माझं यूट्यूब चॅनल जे माझे सबस्क्रायबर होते मी त्यांना खूप त्याच्यासोबत मी खूप वाईट केलं की बिचाऱ्यांनी मला सबस्क्राईब केलं आणि मी त्यांना व्हिडिओ टाकू शकले नाही म्हणून. तर मला त्या गोष्टीचा खूप खूप म्हणजे आज माझं चॅनल मोनिटाईज झालं असतं, मला त्या गोष्टीचा खूप पश्चाताप आहे आणि मला खूप वाईट वाटतं की माझी चुकी मला आज लाईफमध्ये मी एवढी मोठी चुकी केली जी मला नडलेली आहे. त्यावेळेस जर मी माझं चॅनल कंटिन्यू चालू केलं असतं तर आज मी खूप अशी कुठे पोचले असते सांगता येत नाही. आणि मला लोकांनी खूप प्रेम दिलं होतं, दोन महिन्यामध्ये मला खूप लोकांनी प्रेम दिलं होतं आणि मला बॅड कमेंट्स म्हणजे खूप म्हणजे नाही का वन पर्सेंटेज बॅड कमेंट्स होत्या. सगळे सगळे लोक मला छानच अशा कमेंट करत होते, लोकांनी मला खूप छान असं प्रेम दिलं खूप कमी वेळामध्ये. तर मी तुम्हाला अजून एक गोष्ट शेअर करते की मी आत्ता म्हणजे वन मंथ झालेला आहे मला माझं जे यूट्यूब चॅनल आहे ते मी कंटिन्यू केलेलं आहे. जर माझे जे सबस्क्रायबर जुने असतील ते माझे माझे व्हिडिओ पाहत नसतील, सबस्क्राईब केलेला आहे पण व्हिडिओ पाहत नसतील तर प्लीज प्लीज मला तुम्ही तसंच प्रेम द्या जसं मला एक वर्ष अगोदर दिलेलं होतं. माझ्या चुकांमुळे मी काही कारणांमुळे मी यूट्यूब चॅनल बंद केलेलं होतं आणि जी माझी चुकी मला नडलेली आहे तर मला असंच तुम्ही प्रेम द्या. आणि मी सांगते की मला वन पर्सेंटेज बॅड कमेंट येतात आणि काय काय येतात ते पण मी तुम्हाला सांगते की पहिले तर कसं असतं, जेव्हा लेडीज कोणत्या प्लॅटफॉर्मवर उभी असते, म्हणजे ती काहीतरी करते, तर त्यावेळेस लोक तिला जज करतात की ही पैशांमुळे करत असेल, हिला पैशांची गरज आहे म्हणून असं तसं. तर एक दिवशी मी लाईव्हमध्ये आलेली होते आणि मी पर्सनली जास्त लाईव्हमध्ये म्हणजे फर्स्ट टाईम जेव्हा आपले म्हणजे दोन हजार असे काहीतरी सबस्क्रायबर होतात, त्याच्यानंतर आपल्याला लाईव्हचा ऑप्शन येतो. आणि मग एक दिवशी मी लाईव्ह आले आणि त्याच्यामध्ये मला एक बॅड कमेंट दिली एका माणसाने. तर मला त्यावेळेस खूप वाईट वाटलं. पण कसं आहे माहिती आहे का, जेव्हा आपण आपल्या लाईफमध्ये पुढे काय करायचं असेल तर आपल्याला बॅड कमेंट्सकडे लक्ष द्यायचं नाही. आणि मी तुम्हाला सांगते की ज्या लोकांना नवं यूट्यूब चॅनल चालू करायचं असेल तर मी खरंच सजेशन करते की तुम्ही करा, करा, तुम्ही मनापासून करा. मनापासून केलं तर सगळ्या गोष्टी सक्सेस आहेत. आणि जे लोक तुम्हाला मागे ओढताय, जे तुम्हाला म्हणता की काय हे व्हिडिओ टाकते, अशी दिसती तशी दिसती, तुझा नवरा असा, तुझा मुलगा असा, तू अशी, तर जज करणाऱ्याला जज करू द्या. जे लोक तुम्हाला जज करतील ते मागं राहतील आणि जे जज ते लोक जज करतात ते मागं असतात आणि आपण त्यांच्या कम्पेअरमध्ये पुढे जातो. आणि एक दिवशी तुम्हाला सक्सेस हे नक्कीच मिळणार, हे माझ्या अनुभवातून मी सांगते. मला पर्सनली खूप अनुभव आलेले आहेत आणि यूट्यूबवर माझे कॉमेडी व्हिडिओ असतात आणि डेली रुटीनची माझी जी रुटीन आहे, मुलासोबत जे घरातले जे कामं, मुलाचा अभ्यास, असे काही मी व्हिडिओ टाकत असते. जर तुम्ही माझ्या चॅनलला व्हिडिओ बघत आहात आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.